अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
महाराष्ट्र शासनानं राज्यात 150 पटसंख्येच्या वर मुख्याध्यापक पद लागू करण्याचा नवीन जीआर आणलाय. त्यामुळे माध्यमिक शिक्षक हे आता मोठ्या प्रमाणात अतिरिक्त ठरणार आहेत. या भूमिकेबाबत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षक संघटना आक्रमक झालाय.
सर, 15/3/2024 रोजी शिक्षण विभागाकडून एक नवीन जीआर आला आहे आणि तो जीआर इतका घातक आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मारक आहे, कारण आपला हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे, हा ग्रामीण भाग आहे, डोंगरी भाग आहे. आणि पहिला नियम कसा होता की 50 जर विद्यार्थी पटसंख्या असेल, सॉरी, 100 पटसंख्या असेल तर मुख्याध्यापक पद त्या ठिकाणी मंजूर. आणि आता जो नवीन जीआर आला त्या जीआरमध्ये असं आहे की 150 विद्यार्थी संख्येपेक्षा जास्त विद्यार्थी असतील तरच मुख्याध्यापक पद राहील, नाहीतर मुख्याध्यापक पद राहणार नाही. आता यापूर्वी 100 पटसंख्या होती आणि आपला हा जो भाग आहे डोंगरी भाग असून विद्यार्थी संख्या नाही, मग शिक्षक प्रभारी त्या ठिकाणी होते आणि ते प्रभारी म्हणून कायमच प्रभारी, त्यांना कुठलाही मानधन नाही, वेतन नाही, त्या शिक्षकांनी राबराब राबायचं. आणि शेवटी पुन्हा हा नवीन जीआर आला आणि त्यामुळे बरेचसे मुख्याध्यापक हे शिक्षक म्हणून काम करणार आहेत आणि त्यामुळे शिक्षक म्हणून काम केल्यामुळे जे खाली त्यांचा वर्कलोड जो होता तो वर्कलोड वाढला, त्यामुळे शिक्षक भरती होणार नाही. आणि त्याच जीआरमध्ये असं आहे की 20 पटसंख्या जर विद्यार्थी नसेल तर तुम्हाला शिक्षक मिळणार नाही आणि त्यामुळे बरेच शिक्षक अतिरिक्त होतील. आणि नवीन या पवित्र पोर्टलनुसार जी शिक्षक भरती होणार होती त्यासाठी ही धोक्याची घंटा असं माझं मत आहे. आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अशा शाळा आहेत ज्या शाळामध्ये नवीन शिक्षक भरणं हे संस्थेला शक्य नाही. आमच्या संस्था या गरीब संस्था आहेत आणि त्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना शिक्षक जर नाही मिळाले तर शिक्षणाचं फार नुकसान होईल आणि ते वंचित राहतील असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि एक राज्यस्तरीय आदर्श शिक्षक म्हणून मला शासनाला एक विनंती करावीशी वाटते की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा जो विभाग आहे त्या विभागामध्ये डोंगरी भाग आहे आणि या ठिकाणी जी पटसंख्या आहे त्या पटसंख्या लक्षात घेऊन तुम्ही हा जीआर जो आहे तो मागे घ्यावा, जेणेकरून या ठिकाणी मुख्याध्यापक जी शाळेमध्ये एक प्रमुख व्यक्ती आहे ती चांगल्या प्रकारे काम करू शकते आणि 100 जी पटसंख्या होती ती बरोबर आहे, त्यापेक्षाही कमी करता आली तरी हरकत नाही, परंतु मुख्याध्यापक पदे राहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे, तरच आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा शिक्षणाच्या बाबतीत जो उठाव इथे झाला तो कायम टिकून राहील. आणि आमच्याकडची ही मुलं, गरिबांची मुलं, सर्वसामान्यांची मुलं, बहुजनांची मुलं ही पुढे शिकतील, नाहीतर या जिल्ह्यामध्ये सगळे विद्यार्थी बहुजनांची मुलं ही मागे राहतील. आता सर मला असं वाटतं म्हणजे देवगड तालुक्यामध्ये एक 4-5 शाळा फक्त राहतील मोठ्या, बाकी त्या ठिकाणी मुख्याध्यापक राहतील. उदाहरणार्थ एक Devgad high school, Jamsande high school, Talebazar high school, Shirgaon high school आणि पडेल हायस्कूल या शाळेमध्येच फक्त विद्यार्थी संख्या ही चांगली आहे आणि बाकी शाळामध्ये बहुतांशी कधी कुठे 50 आहे, कुठे 100 आहे, 150 आहे, 200 आहे आणि हळूहळू ही संख्या कमी जर झाली तर त्या ठिकाणी मुख्याध्यापक पद राहणं शक्य वाटत नाही. शाळा आमच्या तालुक्यामध्ये 28 आहेत आणि त्यापैकी फक्त 5-6 शाळांमध्ये मुख्याध्यापक राहतील असं मला तर म्हणावंसं वाटतं की ही दडपशाहीच आहे, कारण आम्हाला बोलता येत नाही ना, आम्हाला बोलता येत नाही, आम्हाला उपोषण करता येत नाही, आम्हाला मोर्चा काढता येत नाही. आणि त्यासाठी आमच्या जिल्ह्यातील आमचे पालकमंत्री हे भूमिपुत्र आमच्या या ठिकाणचे आहेत आणि त्यांना या जिल्ह्याची संपूर्ण भौगोलिक स्थिती माहिती आहे. शिक्षण मंत्री आहेत इथले आमचे भूमिपुत्रच आहेत, माननीय दीपकभाई केसरकर इथलेच आहेत, त्यांना सगळी वस्तुस्थिती माहिती आहे. आणि आमचा हा जो जिल्हा आहे हा ग्रामीण आहे, डोंगरी आहे आणि इथली पटसंख्या त्यांना सगळं माहीत आहे. आणि तसं तरी असूनही हा जो जाचक GR काढला आहे तो अतिशय अन्यायकारक आहे असं माझं प्रामाणिक मत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.